जय शिवराय सन्माननीय अजितदादा पवार पालकमंत्री आपल्या पुणे जिल्ह्याचे आणि आपल्याला कल्पना आहे की लोकसभेची जी निवडणूक आता जी होऊ वाचलेली आहे त्या निवडणुकीचा आता अंतिम आठवडा आपल्या सर्व सर्वांच्या समोर आलेला आहे बारामध्ये जे आज मतदान चालू आहे ते संपल्यानंतर पालकमंत्री महोदय आणि भारतीय जनता पार्टीचे प्रमुख नेते सन्माननीय प्रवीणजी दरेकर साहेब यांची ओतून या ठिकाणी उद्या सायंकाळी पाच वाजता सभा होणार आहे आणि माझी विनंती राहणार आहे हल्ली काय होतंय लोकशाहीचा स्तर बदलला मला तो काळ आठवतोय इंदिरा गांधींची सभा लागली यशवंतरावांची सभा लागल्या मी या सगळ्या सभा पाहत पाहत पुढे आलेलो आहे शरद पवार साहेबांच्या मी सभा पाहतो हे वयाच्या खूप लहानपणापासून या सगळ्या गोष्टी पाहत आलेलो आहे आणि मागच्या पन्नास वर्षामध्ये मी एक मोठा बदल पाहिल्यावर हल्ली काय असं वाटतं सर्वांना की खासदारांना खासदारकीची गरज आहे आमदारांना आमदारकीची गरज आहे आम्हाला कुणाची गरज नाही हे त्यांना व्हायचे खासदार हे त्यांना व्हायचे आमदार त्यांना व्हायचे पंतप्रधान ही भावना अतिशय वाईट आहे तुम्हाला ठरवायचं आहे तुमच्या एका मताने ठरवायचं की कुणाला खासदार करायचं आहे तुम्हाला ठरवायचं आहे कुणाला आमदार करायचं आहे तुम्ही घरातून बाहेर पडलं पाहिजे सभेला सुद्धा तुम्ही स्वैच्छेने म्हटलं पाहिजे की होय मला विचार ऐकलं यायचेत आणि सर्वांचे विचार ऐका ना असं नाही की केवळ आम्ही महायुतीचे ते आमचे विचार ऐका महाआघाडीचे पण विचार ऐका तुम्ही बाहेर पडले नाही सामील झाले नाही विचार ऐकले नाही आणि तुम्हाला सांग का जगामध्ये काही जरी जात शेवटी विचारांशिवाय विचारा हा हे जग चालणार नाही आणि सुरुवातच झालेली हे लोकशाहीची विचारांची लोकशाही जी बरलेली आहे जी घटनेने आपल्याला दिलेली आहे ती घटना विचारांनी उभी केली डॉक्टर बाबासाहेबांनी आणि आपण सर्व मंडळी त्या दृष्टीने प्रवास करतो आहे खूप लोक समज गैरसमज समज करतात घरी बसून काही लोक म्हणतात की तुमचं आरक्षण जाईल कोण म्हणतं की तुम्हाला माहीत नाही की आता एकाधिकारशाही चालू होईल पण असं नाही आहे भारताचा पंच्याहत्तर वर्षाचा प्रवास पाहिला साठ वर्ष काँग्रेसने कारभार केला आता मागच्या दहा वर्षामध्ये प्रमुख नेते नरेंद्र मोदी साहेब काम इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये केवढा मोठा बदल झाला आहे भारताचं जगाच्या पातळीवरचं मान सन्मानाची भूमिका कशी उभी राहिली तुम्ही आता सर्वांनी पाहना एकदा मी सुद्धा अनेक प्रवास केला अपल, आपण आपल्यापैकी काही लोकांनी अनेक प्रवास केला असत देशाच्या बाहेर जाऊन भारत म्हटलं की लोकांची त्यावेळेला पाहायची नजर की जसे काय आम्ही कोणतरी चोर आहोत आणि आमच्याकडे अतिशय वाईट नजरे पाहिजे जी, जी नजर जगाची होती ती नजर मात्र भारताची बदलायला एकमेव माणूस कारणेबूट ठरला त्याचं नाव आहे बरं येऊन जाऊन आपण आपला विचार करतो मी माझी बायको माझी मुलं माझं कुटुंब होय हे सर्व विचार केलाच पाहिजे पण त्या अगोदर सर्वप्रथम प्रथम राष्ट्र आहे मी माझा देशाचा विचार करेल कोण आहे तो देशाचा नेता की जो सन्मानपूर्वक भारताचा सन्मान भारताचा मुकोळ हा जगासमोर अतिशय वैभव संपन्नतेने उभे करेल मी बाकीच्या सगळ्या नेत्यांना नाव नाही ठेवणार इंदिरा गांधीने त्यांच्या काळामध्ये चांगलं काम केलं राजीव गांधींनी पण त्यांच्या काळात चांगलं काम केलं परंतु डायनामिक काम दाइनामिक काम फक्त एकाच माणसाने या पंच्याहत्तर वर्षामध्ये केलं त्यांचं नाव आहे नरेंद्रजी मोदी साहेब आणि त्यांचं काम पाहून आपण सर्वने देशाच्या पातळी निवडणूक दिली पाहिजे आजही आपण अडकून आहे कोल्हे का आगळरा आजही आपण अडकून आहे की माझं काय होईल मला काय मिळेल मला काय भेटेल माझा फायदा कशात आहे मला असं वाटतं की ही लोकशाहीची थटक आहे आपण मोदी साहेबांना सन्मानपूर्वक जर पाहत असेल देशाचा जर विचार करत असाल आणि आपल्याला तळमळ लोकशाही तळमळ सगळ्यांना पाहिजे आपण म्हणतो राजकारणा वाचून माझं काही राहत नाही पण मी तुम्हाला सांगतो राजकारणाशिवाय सुद्धा तुमचं काही चालणार नाही हा देश राजकारणावर उभा आहे संपूर्ण पॉलिसीज ठरतात निर्णय ठरतात आणि या सगळ्या निर्णयामध्ये आपण सगळी एकशे चाळीस कोटी जनता त्याच्यामध्ये सफर करत असतो आता त्यामुळे मला विनंती करायची आहे मोद्याच्या सभेला आम्ही तर आमंत्रित आहे आदरणीय आमदार आपल्या सर्वांना आवाहन केलेलंच आहे पण भारतीय जनता पार्टी असेल राष्ट्रवादी असेल शिवसेना असेल आणि आमचे सर्व घटक असेल आर पी आय असेल त्याप्रमाणे रासपा असेल ह्या सगळे जे घटक आहेत सर्व पक्षीय मनसे हे मनसे असेल आमचं या सगळ्या भट पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि तमाम असलेल्या मतदार बंधू भगिनीला माझी विनंती आहे की उद्याच्या पाच वाजताच्या वेळेला सायंकाळी मोथूर या ठिकाणी उद्या म्हणजे कसं आहे उद्याची तारीख पण सांगतो उद्या म्हणजे काय व्हायचं सभा सपायची परत दुसऱ्या दिवशी उद्या तुम्ही समजायचे तर उद्याची तारीख आहे आठ तारीख आठ तारखेला उद्या, तार तार उद्या सायंकाळी पाच वाजता ओतूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये असल्या मार्केट यार्डला ही सभा आहे आपण मोठ्या तिथं यावं विचारांची लढाई आणि विचारांच्या सुर लुटायला तुम्ही यावं आणि त्याच्यामधून तर आपल्याला सगळ्या लोकशाहीचा स्तर काढणार आहे आणि मला असं वाटतं की शिवाजी आडराव पाटील यांचं समर्थन आम्ही का करावं आमच्या आणखी माणसं का करतात तर मी सुद्धा त्यांच्यावर वीस वर्ष काम करतोय आणि मी वीस वर्ष वीस मागच्या वी पंधरा वर्ष सुद्धा आताची पाच वीस वर्ष मी त्यांचा झेंडा खांद्या घेतलेला आहे का तर शिवाजी आढराव पाटील मला जनमानसाबाई दिसले कधी फोन केला तर त्यांनी फोन उचललेला आहे आणि माझा आजही आव्हान आहे जर फोन शून्य मिनिटामध्ये उचलला जातो तर याचा अर्थ तोच मंतराचा रिस्पेक्ट होतो हा पहिला रिस्पेक्ट आहे हा पहिला सन्मान आहे कोणीतरी मला विचारतोय कोणीतरी माझी दखल घेते त्याच्या स्क्रीनवर मोबाईलचा नंबर सेवा असेल किंवा नसेल मला माहित नाही पण हॅलो कोण बोलतंय साहेब मी ह्या या, या गावातून अमोक अमुक बोलतोय माझी अशी अशी अडचणी माझी ढिपी हो बोलता का तुम्ही मनसरच्या मुख्य अधिकाऱ्यांना माझं त्या ठिकाणी जे पीक आहे ते पीक आता जळत चाललेलं आहे मला कोणाचा आधार नाही साहेब तुम्ही जर फोन केला तर मला तेवढे लवकर टीपी मिळेल हे ऐकणं सुद्धा माझ्या दृष्टीने लोकशाहीमध्ये फार महत्वाचं आहे आणि हे काम शिवाजी आढळपटला मी अनेक वर्ष करताना पाहिलेलं आहे सर्वसामान्य आणि सर्वसामान्यांसाठीच तर खरं ही लोकशाही आहे आणि ही लोकसभा आणि विधानसभा आहे म्हणून माझी विनंती आहे की शिवाजी आडराव पाटलांच्या उद्याच्या प्रमुख प्रचार सभेला आपण सर्वांनी यावं नुसतं यावंच नाही तर आम्ही त्या योग्यतेच्या दिशेने एक योग्य उमेदवार तुमच्या समोर उभा केलेला आहे आपण त्यांची पारख करून प्रचंड मताधिक्यांनी त्यांना निवडून सुद्धा द्यावं आणि ह्या तालुक्यातून त्यांना जे काय आता चर्चा करतात लोक वेगळ्या वेगळ्या त्या चर्चांना आपण मतातून उत्तर द्यावं एवढंच बोलतो जय शिवराय ताजा घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा